जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर हल्ले करणारे आरोपी हे सराईत गुन्हेगार असल्याने त्यांच्यावर मोक्का आणि हद्दपारची कारवाई करावी, तसेच माझ्यावर दाखल झालेला गुन्हा राजकीय पाठबळामुळे झाला असून माझ्या घरावर झालेला हल्ला आणि गुन्ह्यांमध्ये असलेला आका यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी, अशी मागणी माजी आमदार शिरीष चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून केली आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत हिरा उद्योग समूहाचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी यांच्यासह नंदुरबार पालिकेचे नगरसेवक किरण रघुवंशी, प्रेम सोनार, नगरपालिका शिक्षण मंडळाचे माजी सभापती भरत चौधरी उपस्थित होते. नंदुरबार येथील शिवसेना शिंदे गटाचे अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यावर ॲट्रॉसिटी आणि दरोडाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र माझ्यावर झालेला गुन्हा हा खोटा असून माझ्या घरावर हल्ला करणारे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत. आमच्या घरावर हल्ला केल्यानंतर देखील आमच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आलेला गुन्हा खोटा असल्याचे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले आहे. माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या मुलाची नंदुरबार पालिकेच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत वाद झाल्यानंतर पोलीस ठाण्यात मिटवण्यात आला होता, परंतु काही लोकांकडून माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर हल्ला करत गाडीही जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणात शिरीष चौधरी यांच्याकडून आरोपींवर ॲट्रॉसिटी आणि दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता, तर दुसऱ्या गटाकडून माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यावर देखील ॲट्रॉसिटी आणि दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात बोलताना माजी आमदार शिरीष चौधरी यांनी पत्रकार परिषदेतून स्पष्ट केले आहे की माझ्यावर दाखल झालेला गुन्हा हा काही राजकीय नेत्यांच्या पाठबळामुळे झालेला आहे. यामुळे या सर्व मागे असलेल्या आकावर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली असून तसेच याप्रकरणी आम्ही पोलीस प्रशासनाकडे सकल चौकशीची विनंती केलेली असून यात दोषी आढळल्यास कारवाई करावी, मात्र खोटे गुन्हे दाखल करत असतील तर हे चुकीचे असून गुन्हे दाखल करणारे सराईत गुन्हेगार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर मोक्का आणि हद्दपार करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. माझा मुलगा उपनगराध्यक्ष झाल्यामुळे समोरच्यांना राग अनावर झाल्यामुळे आमच्यावर त्यांनी हा हल्ला केला होता, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षकांना भेटून निवेदन देखील दिले असल्याची माहिती आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून माजी आमदार शिरीष चौधरी यांनी दिली आहे. तर याप्रसंगी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून हिरा उद्योग समूहाचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी उपस्थित पत्रकारांना हल्ला झालेल्या काही सीसीटीव्ही व्हिडिओंच्या चित्रफिती दाखवून स्पष्टीकरण केले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दिवशीच्या रात्री आमच्या घरावर सशस्त्र दरोडा जो पडला, तेव्हा आमच्या घरावर जो जीवे ठार, आमच्या पूर्ण परिवाराला जीवे ठार मारण्याच्या हेतूने काही लोकांनी, काही गावगुंडांनी जे अवैध धंदे नेहमी चालवत असतात असं सगळ्यांनी आमच्या घरावर हल्ला केला. त्या संदर्भात आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली होती आणि यामध्ये पोलीस प्रशासनाला आम्ही फिर्याद देत असताना जे सीसीचे सीसीटीव्हीचे फुटेज आम्ही दिलेले आहेत, त्या फुटेजमध्ये विशिष्ट लोक ज्यांच्यावर असंख्य गुन्हे, मर्डरचे गुन्हे आहेत, तीनशे सातचे गुन्हे आहेत, लोपड्याचे गुन्हे आहेत, असं अवैध धंदे चालवणारे त्या परिसराचे पोरं आहेत आणि यांच्या मागे जो आका आहे त्यांना नेहमी सपोर्ट करतो, राजकीय पाठबळ देतो, राजकीय संरक्षण देतो. या मागचा जो आका आहे या यानेच या पद्धतीने आमच्या घरावर हल्ला करण्याचा त्यांनी सांगितलेलं आहे. तर मी पोलीस प्रशासनाला आम्ही माननीय आमचे नेते श्री चंद्रकांत रघुवंशी साहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष रामय्या रघुवंशी असतील, काही सगळ्यांना नगरसेवकांनी माननीय अध्यक्ष साहेबांना आम्ही एक लेटर दिलेलं आहे, निवेदन केलेलं आहे की यांच्या मागचा आका, कारण एक गुन्हेगार आहेत, यांना कितीही काही केलं तर यांना शिक्षा होण्यापेक्षा यांच्या मागचा जो आका आहे त्याला लवकरात लवकर सापडून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आम्ही विनंती निवेदनही आणि विनंती केलेली आहे. त्यामुळे आजही आम्ही माझ्या लेटर पॅडवर आम्ही त्यांना सांगू की याच्या मागचा जो सूत्रधार आहे हा मेन सापडायला पाहिजे, कारण हा सापडल्यावरच सगळं काम होईल. त्यांचे मोबाईलचे सगळे सीडीआर चेक करा, कुणाकुणाचे फोन आलेले आहेत, कुणाचे आलेले आहेत, प्रशासनाला त्यांच्याबद्दल कुणाचे फोन आलेले आहेत यांची तुम्ही चौकशी करा, असं निवेदन आम्ही अधीक्षक साहेबांना दिलं की या आरोपींना कठोर कारवाई करण्यासाठी यांच्यावर मोका पद्ध मोक्याच्या याच्याने संघटित गुन्हेगार आहेत ते, त्याच्यामुळे यांच्यावर मोका लावण्याची आम्ही विनंती केलेली आहे. त्यांनी सांगितलं की कायद्यामध्ये ज्या पद्धतीने बसेल तसं आम्ही यांच्यावर कठोर कारवाई करू, असं आम्हाला अधीक्षक साहेबांनी आश्वासन दिले. हा जो आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा राजकीय स्टंट म्हणून करण्यात आलेला आहे की जेणेकरून यांच्यावर यांच्या नावाने गुन्हा दाखल केला तर ही केस कॉम्प्रोमाइज व्हायला पाहिजे, या हिशोबाने त्यांनी हे खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. परंतु पोलीस प्रशासन त्यामध्ये सखोल चौकशी करतील आणि या याच्यात जे दूध का दूध आणि पाणी का पाणी आहे ते निश्चित करतील.